वाघासारखं बलिष्ठ, ताकदवान जनावर त्याच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे जंगलात मुक्तपणे, नैसर्गिकपणे पाहणे म्हणजे खरे वाघाचा डौल आजमावणे. अत्यंत ताकदवान आणि बलिष्ठ असलेलं हे वाघाचं जनावर अक्षरशः आपल्या ताकदीकरता, शौर्याकरता आणि शिकारीकरता जगात सुप्रसिद्ध आहेच. पण या सर्व गोष्टींच्या विपरीत वेगळी गोष्ट पाहायला मिळाली ती पेंचच्या जंगलात, अभयारण्यात. एक मुक्त जीवन जगलेला बलिष्ठ आणि तरुण वाघ ला फक्त रस्ता चेंज करायचा होता, दुसऱ्या साईडला जायचं होतं, पण मानवाने निर्मित केलेल्या मोठ्या हायवेवरून त्याला रस्ता पार करताना, ओलांडताना जी कसरत करावी लागली, जो घाबरटपणा दिसला, तो खऱ्या अर्थाने वाघात तुम्ही आणि आम्ही कधीच पाहिला नसेल. तो फक्त आताच पाहायला मिळाला, तोही त्याच्या नैसर्गिक अधिवासात. असा भेदरलेला आणि स्वतःची कातडी वाचवण्यासाठी लपण्याचा प्रयत्न करणारा वाघ आणि त्याचं चरित्र तुम्ही कधीच ऐकलं नसेल, पाहिलं नसेल. हे असं का होतंय असा जेव्हा सतत प्रश्न पडतो तेव्हा आपणच आपले मनुष्य वैरी होतोय का? मनुष्याने आपल्या सोयीसुविधांसाठी, आपल्याला सोयीचं व्हावं म्हणून त्याच्या अधिवासात, त्याच्या जंगलातून मधून एक रस्ता काढला. आता जेव्हा त्याला दुसऱ्या साईडला जायचं आहे तेव्हा त्याला जी कसरत करावी लागते ती पहाच. असं म्हटलं जातं ना की वाघाची शेळी होणं, पण आता मात्र वाघच शेळी झालाय असं म्हणायला काहीच हरकत नाही. असं लपत छपत दुसऱ्याच्या दयेवर वाघासारख्या ढाण्या वाघाने जगावं हे खूप विचित्र वाटतं. पण त्यालाही आता पर्याय नाही आहे. त्यालाही आपलं जीवन या याच्यातच व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे तरच तो जगू शकतो, अन्यथा मनुष्य नावाचा प्राणी त्याला कधीच पुरून उरेल. व्यवस्थितरित्या आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेत वाघ आता प्रयत्न करतोय रस्ता ओलांडण्यासाठी. तो इकडे तिकडे घेऊन परिस्थितीचा अंदाज घेतोय आणि प्रयत्न तर त्याला करायलाच हवा आहे. अखेरीस तो वाघ आहे जो आपल्या शौर्यासाठी आणि जिगरसाठी प्रसिद्ध आहेच. आता त्यांनी जेव्हा इकडे तिकडे पाहिलं असेल तेव्हा आपल्यापेक्षा कित्येक पटीने मोठे आणि सुसाट फास्टेस्ट जाणारे हे वाहनं बघून त्याची काय अवस्था झाली असेल हे मात्र विचार करण्यालायकच. अखेरीस हिंमत गोळा करून हा वाघ रस्त्याच्या एका बाजूला येतो आणि त्याला ज्या रस्त्याच्या पलीकडे जायचं आहे त्याचा जाण्याचा प्रयत्न करतो, पण समोरून एक मोठी लॉरी, ट्रक येतो. त्याला भावूनच परत एकदा तो आपल्या सुरक्षित जागेवर पळ काढतो. पण वाघ आपलं शौर्य पुन्हा एकदा गोळा करतो. तो आपल्या भित्रेपणासाठी कधीच प्रसिद्ध नव्हता आणि एकदा पार करतो.